राज्यभर चर्चित अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक स्थगित करण्यात आली आहे. अनगरमध्ये मोठा ट्विस्ट, राजन पाटलांच्या सुनेची बिनविरोध निवड स्थगित. उज्ज्वला थिटेंना दिलासा मिळणार. सोलापूरचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी याबाबतचे आदेश जारी केले आहेत. स्थगितीचे मुख्य कारण निवडणूक आयोगाचे सुधारित आदेश. राज्य निवडणूक आयोगाकडून नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांबाबत सुधारित आदेश किंवा नवीन मार्गदर्शक तत्त्वे येणे बाकी असल्यामुळे ही प्रक्रिया तात्पुरती स्थगित ठेवण्यात आली आहे. न्यायालयीन प्रकरण. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट उमेदवार उज्ज्वला थिटे यांचा नगराध्यक्ष पदासाठीचा अर्ज तांत्रिक कारणास्तव सूचकाची सही नसणे बाद करण्यात आला होता. या विरोधात थिटे यांनी सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात धाव घेतली होती आणि या प्रकरणावर सुनावणी सुरू होती. न्यायालयाने या प्रकरणाच्या अंतिम निर्णयाचे अधीन राहून पुढील निवडणूक प्रक्रिया पार पाडावी असे निर्देश दिले होते. बिनविरोध निवडीला मिळालेला ब्रेक. थिटे यांचा अर्ज बाद झाल्यामुळे भाजपच्या उमेदवार प्राजक्ता पाटील, माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई, बिनविरोध निवडून आल्या होत्या. मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या स्थगिती आदेशामुळे या बिनविरोध निवडीला तुर्तास ब्रेक लागला आहे. नगराध्यक्षपद निवडणुकीला स्थगिती का? ज्या ठिकाणी अपील दाखल केले होते आणि कोर्टाने 23 तारखेपर्यंत निकाल दिले आहेत, तिथे आधीची प्रक्रिया राहील. मात्र अनगरचा निकाल न्यायालयात 25 तारखेला झाल्याने तांत्रिक दृष्टीने प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. नवीन कार्यक्रमानुसार प्रक्रिया पार पाडताना अनगरमध्ये प्रत्येक पदासाठी केवळ एक अर्ज असल्याचे निवडणूक आयोगाला कळवले जाईल. त्यानंतर निवडणूक आयोगातर्फे बिनविरोध निवडीची घोषणा होईल. काय आहे प्रकरण? अनगर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत तीन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. भाजपकडून राजन पाटलांची सून प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उज्ज्वला थिटे, तर सरस्वती शिंदे यांनी अपक्ष अर्ज केला होता. अर्जाच्या छाननीत उज्ज्वला थिटेंनी नामनिर्देशन पत्रात सूचकाची सही केली नसल्याचा आक्षेप घेण्यात आला होता. त्यानंतर थिटेंचा अर्ज अपात्र ठरवण्यात आल्याची माहिती अनगर नगरपंचायतचे निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी दिली. नंतर अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदेंनीही अर्ज मागे घेतला आणि प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांना अनगर नगरपंचायत नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली.